अशा छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आज आपल्याला इथं एक नवीन रेसिपीला सुरुवात करायची आहे. आज आपल्याला बनवायचा आहे सांबर मसाला. जास्त करून ह्या मसाल्यामध्ये मोजकेच मसाले पडतात, जसं की घरगुतीच जास्त मसाले या सांबर मसाल्यामध्ये टाकले जातात. या सांबर मसाल्यामध्ये जास्त करून हरभरा डाळ, उडदाची डाळ, कोणी कोणी अख्खे उडीदही घालतं या सांबर मसाल्यामध्ये, तुरीची डाळ असं ह्या मसाल्यामध्ये टाकतात. हा मसाला जास्त करून आंध्रा कर्नाटककडे वापरला जातो. जर आपल्याला सांबर मस सांबर बनवायचा असेल तर तुरीच्या डाळीचा सांबर बनवायचा. हा मसाला त्याच्यासोबत खूप छान लागतो, मस्त. चला तर मग इथं आज आपल्याला सांबर मसाला कसा बनवायचा ते बघायचं आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य काय काय घ्यायचं आहे ते इथं आता बघून घ्यायचं आहे. हा मसाला अशा पद्धतीने बनवला तर तीन ते चार महिने हा मसाला टिकतो. जेव्हा आपण सांबर मसाल्यासाठी मसाले भाजत राहतो तेव्हा अगदी मंद आचेवरती हे मसाले आपल्याला भाजायचे असतात, कारण जे मसाल्यांमध्ये थोडासा ओलावा जो राहतो तो निघून जातो. भाजणं म्हणजे एकदमच हे म्हणजे जास्त भाजून टाकणे असा प्रकार करू नये, नाहीतर मग सांबर मसाला हा कडवट लागतो. आतापर्यंत मी खूप मसाल्याच्या रेसिपी टाकलेल्या आहेत. पहिले तर मी गरम मसाल्याची ही रेसिपी टाकलेली आहे, त्यानंतर मी राजमा मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे, पावभाजी मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे. अशा छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही नक्की मला सपोर्ट करा. जी मी ही रेसिपी सांबर मसाल्याची दाखवते ही तुम्ही नक्की करून बघा. खूप छान मसाला आहे सांबर मसाला. चला मग इथं आता आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई गरम करून घेतलेली. याच्यामध्ये मी एक स्पून तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथं मी दोन स्पून हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला भाजायची आहे. याच्यामध्ये मी चार स्पून धने टाकलेले आहेत, तीन तर चार स्पून धने टाकलेले आहेत.
याच्यामध्ये आता आपल्याला इथं मी दोन स्पून तीळ घेतलेली आहे आणि दोन स्पून उडदाची डाळ घेतलेली आहे, तीही टाकून घेतलेली आहे. एक स्पून इथं मेथी दाणे घेतलेले आहेत, तेही टाकून घेतलेले आहेत. इथं एक स्पून जिरं घेतलेलं आहे, तेही टाकून घेतलेलं आहे. एक स्पून काळे मिरे घेतलेले तेही टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर हा मसाला आपल्याला इथं भाजायचा आहे. मसाला भाजायचा म्हणजे आपल्याला जळायचा नाही आहे, असा अगदी हलका भाजायचा आहे मसाला. अशा पद्धतीने आलटीपलटी करत राहायचं आहे. कढाई ऑलरेडी गरम केलेलीच होती. इथं एक वाटी मी कढीपत्ता घेतलेला आहे, फ्रेश कढीपत्ता आहे. यालाही आता अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. इथं मी आठ ते दहा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये मी बेडगी मिरच मिरची घेतलेली आहे, भाजून घ्यायची आहे. इथं आता हे सर्व भाजून झालेलं आहे. आता आपल्याला एका डिशमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे पाच ते दहा मिनटं. थंड झाल्यानंतर या सर्व सारण मिक्सर मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपल्याला याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने छानपैकी मी मसाला इथं भाजलेला आहे मस्तपैकी. आता आपल्याला एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला.
बघा इथं मी मसाले किती छान भाजलेले आहेत, एवढेसे पण जळालेले नाही आहेत. आधी आता आपल्याला जारमध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जो खाली उरलेला मसाला आहे तोही जारमध्ये टाकून घ्यायचा आहे.
इथं जवळपास जारमध्ये हा मसाला टाकून झालेला आहे. आता आता बारीक करून घ्यायचा आहे या मसाल्याला आपल्याला. जो मसाला मी भाजलेला आहे इतका छान वास येतोय मस्तपैकी मसाल्याचा, खूप छान मस्तपैकी. आता मिक्सरमधनं काढून घ्यायचा आहे मसाला. काढून झालेला आहे बघा. अशा पद्धतीने इथं मी सांबर मसाला बनवलेला आहे मस्तपैकी. खूप छान मस्त आलेला आहे मसाला, खूप वास दरवळतोय मसाल्याचा मस्तपैकी, खूप छान. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ही रेसिपी फॉलो करा, तुम्हाला नक्की जमेल. आणि जे आपण घरगुती मसाले बनवतो ते खूप छान असतात मस्तपैकी. बाजाराच्या मसाल्यापेक्षा घरचेच मसाले खूप छान असतात मस्तपैकी. आता एका बाउलमध्ये हा मसाला इथं मी काढून घेतलेला आहे. अशा छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त छानपैकी पुढच्या रेसिपीमध्ये मस्तपैकी.